नमस्कार, आज आपण 1 वाटी पोह्यांपासून नाश्त्यासाठी एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. हा नाश्ता बनवायला अजिबात कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या 2-3 साहित्यांमध्ये तयार होतो. हा नाश्ता पाहणा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार हलका फुलका तयार झालेला आहे. सकाळी जरी बनवून ठेवला आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो, अजिबात वातट किंवा कडक लागत नाही. चवीला तर एक नंबर तयार झालेला आहे. रोज सकाळी उठल्यावरती नाश्त्यासाठी डब्यासाठी वेगळं असं काय बनवावं हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर तुम्ही हा पोह्याचा एकदा नाश्ता बनवून पहा. अगदी तुमच्या घरातील लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतका हलका फुलका मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक तयार झालेला आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात आधी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पोहे काढून घ्यायचे आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने पोहे मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही वापरू शकता. पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. आता झाकण लावून जेवढं शक्य होईल ना तेवढं एकदम बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम जरी बारीक नाही झालं ना, थोडंसं आपला बारीक रवा कसा जरा रवाळा असतो तसं राहिलं तरीसुद्धा चालेल. हे पहा, अशा प्रकारे छान असं मी बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. अगदीच एकदम बारीक पिठी न तयार करता आपला बारीक रवा कसा थोडासा रवाळा असतो 0 नंबरचा, त्याचप्रमाणे हे तयार करून घेतलेलं आहे. आता ह्या बारीक करून घेतलेल्या मिश्रणामध्ये 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालायचे आहेत, 2 चमचे साखर घालायची आहे, अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे आणि थोडेसे ना अद्रकचे मी काही तुकडे घालत आहे. लगेचच लागेल तसं चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने सर्व साहित्य सुरुवातीला मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना की नाश्ता चवीला अजूनच छान तयार होतो. आता झाकण लावायचं आहे आणि एकदम छान असं बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. वाटताना लागेल तसं तुम्ही थोडं थोडं पाणी घालून हे बारीक करून घेऊ शकता. हे पहा, एक साधारणतः वाटताना मला अर्धी ते पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. एकदम बारीक असं मिश्रण मी हे वाटून घेतलेलं आहे. हे पहा, परफेक्ट. आता हे जे तयार करून घेतलेले मिश्रण आहे ना ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता मिश्रण जे आहे ना ते फारच घट्ट आहे. नाश्ता तयार करण्यासाठी एवढं घट्ट मिश्रण नकोय, त्यामुळे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, लागेल तसं अगदी थोडं थोडं घाला, म्हणजे कसं मिश्रण जास्तीचं पातळ होणार नाही. आता हा नाश्ता तयार करताना आपल्याला अगदीच पातळ मिश्रण अजिबात नकोय, थोडंफार घट्टच ठेवायचं आहे. हे पहा, साधारणतः एक पाव वाटी पाणी घातलं आणि परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे.
आता ना हा नाश्ता खाताना आपल्याला घशाला दाटल्यासारखं वाटू नये, अगदी मऊ लुसलुशीत लागावा ना, त्यासाठी आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने साधारणतः 2 ते 3 चमचे कच्चं तेल घालायचं आहे. लगेचच पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आता हे घातलेलं तेल आणि हिंग ह्या बॅटरसोबत अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे तयार केलेलं नाश्त्याचं बॅटर एकाच दिशेने साधारणतः 2 ते 3 मिनिटं फेटून घ्या. जेवढं तुम्ही जास्त फेटणार ना तेवढं ह्या मिश्रणामध्ये हवा भरली जाईल आणि हवा भरल्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो मस्त असा हलका फुलका मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होईल. 100% अगदी परफेक्ट असा रिझल्ट येईल. हे पहा, तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. ह्यापेक्षा जास्तीचं घट्ट किंवा जास्तीचं पातळ बनवायचं नाही. आता आपण यामध्ये रवा घातलेला आहे, पोहे घातलेला आहे. रवा आणि पोहे भिजल्यानंतर नाश्ता अजून आपला छान तयार होणार आहे. त्यामुळे हे तयार केलेलं बॅटर जे आहे ना ते साधारणतः 15 ते 20 मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात, म्हणजे अजूनच छान असा नाश्ता तयार होईल. नाश्ता असा स्टीलच्या भांड्यामध्ये मी वाफवायला ठेवणार आहे, त्यामुळे ना त्या भांड्याला थोडंसं तेल ग्रीस करून घेऊयात, म्हणजे कसं अगदी परफेक्ट असा नाश्ता निघेल, अजिबात चिकटणार नाही. साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. भिजल्यामुळे पहा बॅटर मस्त असं फुललेलं आहे. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. जास्तीचं घट्ट नाही, जास्तीचं पातळ नाही, अगदी ह्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुमचं बॅटर जर जास्तीचं घट्ट झालं असेल ना तर थोडं पाणी घालून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. आज आपण अगदी झटपट असा नाश्ता तयार करणार आहोत, त्यामुळे इनो फ्रूट सॉल्टचं पॅकेट असतं ना लेमन फ्लेवरचं, ते सर्व पॅकेट ह्यामध्ये घालायचं आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी साधारणतः एखादा चमचा पाणी घालायचं आहे आणि घातलेला जो इनो आहे ना तो फटाफट असा आपल्याला एका दिशेने बॅटरसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला जरा घाई करायची आहे, फटाफट हे मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. या ठिकाणी मात्र जास्त वेळ वाया घालवायचा नाही. एका साईडला कढईमध्ये मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. पाणी जास्तीचं पहिलं उकळणं आवश्यक आहे, तरच तुमचा नाश्ता हा फुलणार आहे. हे पहा, इनो घातल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं हलकं फुलकं आणि जाळीदार तयार झालेलं आहे, मस्त असं फ्लफी झाल्यासारखं वाटत आहे. बॅटरमध्ये इनो घालण्यापूर्वीच कढईमधलं पाणी उकळलेलं होतं. आता ताट ठेवायचं आहे तेल लावून घेतलेलं. लगेचच फटाफट हे तयार करून घेतलेलं नाश्त्याचं बॅटर घालून घ्यायचं आहे. फटाफट करायची आहे आपल्याला ही प्रोसेस. आता सुरुवातीची एक 5 मिनटं मोठ्या गॅसवरती आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे आणि नंतरची एक 7 ते 8 मिनटं आपल्याला कमी आचेवरती किंवा मध्यम आचेवरती हा नाश्ता आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. साधारणतः एक टोटल 10 ते 12 मिनटं आपल्याला हा नाश्ता वाफवण्यासाठी टाईम लागणार आहे. आता घट्टसर झाकण ठेवायचं आहे, आजूबाजूने कुठे हवा जाऊ द्यायची नाही. जर हवा गेली तर तुमचा नाश्ता फुगणार नाही, लक्षात ठेवा. आता झाकण ठेवणे साधारणतः सुरुवातीची 5 मिनटं मोठ्या गॅसवरती आणि नंतरची 5 ते 7 मिनटं मध्यम गॅसवरती नाश्ता वाफवून घेऊया.
अशा प्रकारे टोटल 10 ते 12 मिनटं मी हा नाश्ता वाफवून घेतला. नेमका हा नाश्ता तयार झाल्यानंतर कढईमधला फोटो घ्यायचा राहिला, म्हणजे क्लिप घ्यायचीच माझी विसरून गेली, त्यामुळे तुम्हाला मी आत्ता असंच हा नाश्ता पूर्णपणे थंड झाल्यावरती दाखवत आहे. नाश्ता पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. त्यानंतर सुरीच्या मदतीने कडा ज्या असतात ना त्या मोल्ड करून घ्यायच्या आहे आणि जो हा नाश्ता आहे ना मी ते अशा प्रकारच्या शेपमध्ये कट करणार आहे. हे पहा, अशा प्रकारचे तुकडे करून घेणार आहे. तुम्ही ढोकळ्यासारखं सुद्धा याला कट करून घेऊ शकता. जर तुम्ही जास्ती वेळ गॅस चालू ठेवला ना तर तुमचा नाश्ता व्यवस्थित फुगणार नाही, त्यामुळे लक्षात ठेवा 10 ते 12 मिनटं आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. आणि ना आजूबाजूला मधून हवा जाऊ द्यायची नाही आणि मध्ये मध्ये झाकण ओपन करायचं नाही. पूर्णपणे टोटल 10 ते 12 मिनटं झाल्यानंतर झाकण ओपन करायचं आहे. अशा प्रकारचे नाश्त्याचे पीस मी कट करून घेतले. त्यानंतर तेलाची फोडणी दिलेली आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता घालून थोडीशी मिरची देखील घातलेली होती. आता वरतून भरपूर सारी मी कोथिंबीर घातलेली आहे. हा नाश्ता बनवायला ना फार सोपा आहे, अगदी झटपट असा तयार होतो. आता मी तुम्हाला ह्याचे काही तुकडेसुद्धा काढून दाखवते नाश्त्याचे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. घरामध्ये सर्वांच्याच पोहे, रवा आणि बेसन पीठ असतं. रोज सकाळ संध्याकाळ वेगळं असं काय बनवावं, कधी कधी ना नाश्त्यासाठी सुद्धा रोज तेच तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, इडली डोसा खाऊन सुद्धा कंटाळा येतो. तर तुम्ही अशा प्रकारचा एकदा युनिक पद्धतीने हा नाश्ता नक्की करून पहा. हे पहा, तुम्हाला मी एक पीस हा काढून दाखवलेला आहे. हे पहा, आपल्या नाश्त्याला पहा ना आजूबाजूने किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. मागून पहा, मस्त असा जाळीदार हा नाश्ता तयार झालेला आहे. खाताना ना अजिबात घशाला दाटल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. आपला बेसन ढोकळा कसा असतो अगदी त्याच चवीचा, फक्त थोडाफार बदल आहे पोहे आणि बेसन रवा घातल्यामुळे, पण हा नाश्ता खूप चवीला अप्रतिम लागतो. एकदा तुम्ही नक्की करून पहा. हे पहा, मस्त असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तयार करून घेतलेला नाश्ता तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, लहान मुलांना सॉससोबत देऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतो. तुम्ही सकाळी जरी बनवून ठेवला आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो, जाळीदार राहतो, अजिबात वातट किंवा कडक होत नाही. त्यामुळे तुम्ही मुलांना ना आदल्यामधल्या छोट्या मोठ्या भुकेसाठी स्नॅक्स म्हणून डब्यामध्ये हे नाश्त्याचे 2-3 पीस देऊ शकता. अगदी 2 पीस जरी खाल्ले ना तरी पोट ना अगदी गच्च भरल्यासारखं वाटतं. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.